मी काय म्हणते,
काय म्हणायचं ते म्हणून घे एकदाच, तुला चान्स देतो दोन वेळेस मी.
गुलाबाचं गुलाब असतं गोर गोर पान,
अगं अर्पिता, गुलाब लाले लाल असतंय गुलाब, गोर गोर पान नसतंय.
लालच कशावरनं तुम्हाला काय माहिती?
अगं माझ्या
मला तर कधी तुम्ही गुलाबाची पाकळी पण नाही दिली, पण तुम्हाला माहितीच कसं झालं गुलाबाचं पान लाल असते म्हणून?
मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा मला माहीत झालं ना, तर मला तर कुठलं माहीत.
मग तिथं तर कसं काय माहित झालं? त्याला गुलाबच म्हणते ती म्हणून काय माहिती तुम्हाला?
ती एकदा घेऊन आलतो मी पूजेला लागायचं होतं पूजाला.
हा हो का? पूजा पूजा तिथं पण पूजा आली होती काय?
हा. अगं
आम्हाला येड्यात काढायचं नाही, अजिबात आवाज करायचा नाही.
बर काय म्हणते सांग.
मला माहिती आहे पूजाला नाही, पूजाच घेऊन आली असेल तुम्हाला, ना तर तुम्ही गेला असाल पूजाला घेऊन.
अगं मी कशाला तसं देऊ विनाकारण? हा, पाच रुपयाला गुलाब असतंय, पाच रुपये कशामुळे मी व्यर्थ करू, बरोबर का?
आता कळालं, ते आधी नव्हतं ना कळत. आलड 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 पाकीतपर्यंत आडल आडलड पाक डोक्यावर बसला आमच्या.